निफाड तालुक्यातील नैताळे येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या प्रसिद्ध मतोबा महाराज मंदिरात मंगळवारी मध्यरात्री अज्ञात चोरांनी चोरी केली. त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी तात्काळ सूत्र हलवत तपासाला सुरुवात केलेली असून श्वान पथकाने मंदिरातून चोराचा मागोवा घेण्यास सुरुवात केली. दरम्यान मंदिरापासून काही अंतरावर श्वानानं एका विहिरीकडे धाव घेतली आणि त्यानंतर विहिरीत चोरीला गेलेली दानपेटी आढळून आलेली आहे. पोलिसांकडून सुरू करण्यात आलेल्या तपासात प्रथमतः दानपेटी हाती लागलेली असून पोलीस आता चोरांचा माग घेत आहे. नैताळे ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या प्रसिद्ध मतोबा महाराज मंदिरात चोरीची घटना घडल्यानंतर सर्व स्तरातून रोष व्यक्त केला जाऊ लागला. दरम्यान घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी देखील तातडीनं तपासाची सूत्रे फिरवली असून चोरांचा माग काढला जात आहे. प्राथमिक स्तरावर पोलिसांना पहिले यश आलेले असून पोलिसांच्या हाती चोरीला गेलेली दानपेटी लागलेली आहे. तर लवकरच चोरांचा देखील माग काढला जाणार असल्याची शाश्वती पोलिसांनी ग्रामस्थांना दिलेली आहे. निलेश सगर, नाशिक रिपोर्ट न्यूज, नैताळे.